तुझं असणं सर्व काही होतं. आयुष्यातील ते एक सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असल्याची जाणीव आहे, पण तुझं नसणं हीच मोठी उणीव आहे. कळवण्यास अत्यंत वाईट वाटते. गंगा भागीरथी हौसाबाई भिमाई केशव गुरव, वय वर्ष 90, यांचं बुधवार दिनांक 24 एप्रिल 2024 रोजी वृद्धापकाळानं निधन झालं असून त्यांचा दशक्रिया विधी शुक्रवार दिनांक 3 मे 2024 रोजी सकाळी 7:30 वाजता संपन्न होणार आहे. शोकाकुल श्री सुखदेव किसन पांडे, श्री सोमनाथ किसन पांडे, श्री दिलीप किसन पांडे तसेच akole times news network परिवार. ठिकाण दारणा नदीतीरी, चेहडीगाव, चंद्रेश्वर महादेव मंदिराजवळ, तालुका नाशिक, जिल्हा नाशिक. या प्रसंगी राष्ट्रीय प्रवक्ते भीमराव महाराज हांडे आळंदीकर यांचं प्रवचन होईल.